अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. चातुर्मास सुरू झाला आहे. चातुर्मास खूप महत्त्वाचा मानला जातो. देवांची उपासना करण्यात करण्यासाठी जे काही तुम्ही दान धर्म कर्म पुण्य करत आहे त्याच्यासाठी हा चातुर्मास खूप महत्त्वाचा मानला जा जातो. चातुर्मासामध्ये काही नियम असतात, त्या नियमांपलीकडे पण तुमची श्रद्धा, तुमची भक्ती खूप जास्त महत्त्वाची असते. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की चातुर्मासामध्ये काय काय होतं, तर भगवान श्री हरी विष्णू हे निद्रा अवस्थेत जातात. थोडक्यात काय, ते झोपी जातात. तर ते देव उठणी एकादशीपर्यंत ते झोपलेले असतात. आपल्याला जन्म दे देण्याचं काम हे ब्रह्मदेवाने केलं आहे. आपलं पालन पोषण करायचं काम हे भगवान विष्णूंच्या हातात आहे आणि आपल्याला मुक्ती द्यायचं काम हे भगवान शंकर करत असतात. आता हे चार महिने भगवान श्रीहरी विष्णू हे निद्रा अवस्थेत गेले आहे, ते झोपी गेले आहे. मग आता हे ह्या जगाचं चालन पालन कोण करणार, तर त्यांनी हे काम भगवान शंकरांना दिलं आहे. म्हणून तर श्रावणामध्ये आपण भगवान शंकरांची सेवा करत असतो. आता श्रावणामध्ये भगवान शंकरांचीच सेवा होते का नाही, व्रत वैकल्य पारायण बऱ्याच काही सेवा होता. थोडक्यात जर असं बघायला गेलं तर चातुर्मासानंतर आपल्या घरात धार्मिक कार्य खूप जास्त प्रमाणात होतं. सेवा, उपासना, पारायण, पूजा अर्चा ह्या खूप जास्त प्रमाणात होत्या ह्या चार महिन्यात. मग श्रावण येतो, गणपती येतो, पितृपक्ष येतं, नवरात्र येते आणि दिवाळी येते. सुरुवात होते आपल्याला श्रावण श्रावणातून भगवान शंकरांची सेवा केली जाते. त्याच्यानंतर गण गणपती बाप्पांची सेवा होते, पितरांची होते, आपल्याला आपल्या कुळदेवीची होते आणि माता लक्ष्मीची होते. त्याच्यानंतर परत भगवान श्रीहरी विष्णू झोपेतून जागे होता आणि ते नंतर परत जगाचा पालन करण्याचा जो कारभार आहे ते स्वतःच्या हातात घेतात. आता ह्या चार महिन्यात जेव्हा ते निद्रा अवस्थेत गेलं, आता असं जर बघायला गेलं तर ते झोपी गेले आहे. मग तुम्ही काय सेवा अर्चा पूजा करता हे त्यांना त्यांना समजणार आहे का? श्रावण महिन्यात आपल्याला माहिती आहे की पाऊस पडत असतो, सगळीकडे हिरवळ असते. जेव्हा शेतकरी त्याचं शेत जमिनीमध्ये तो काही पिकं लावतो, त्याला त्या त्याचं त्याला फळ येतं आणि तो देवाला सांगतो की देवा हे फळ तुझ्यामुळे आलं आहे. तेव्हा साक्षात भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, नाही रे, मी तो झोप मी तर झोपलो होतो, हे तुझ्या कष्टाचं फळ आहे. या छोट्याशा क कथेतून एकच सांगायचं आहे की आपण जे काही कर्म करतो, जे काही फळ आपल्याला मिळालं आहे ते आपण भगवांना स म्हणजे देवांना समर्पित करायचं असतं. आणि देवसुद्धा म्हणतो की नाही, मी नाही केलं, याचं जे काही श्रेय आहे हे तुला जातं आहे. या चातुर्मासामध्ये भगवान श्रीहरी वि विष्णू जेव्हा निद्रा अवस्थेत जातात तेव्हा त्यांचा खूप जास्त प्रमाणात अंश हा पृथ्वी तत्वावर असतो. म्हणून आपल्याला ह्या चातुर्मासामध्ये भयानक सेवा करायची आहे भगवान श्रीहरी विष्णूंची, सगळ्या देवांची करायची आहे, पण रोज नित्य नियमाने कुठल्या सेवा कराव्या त्याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, माफ करा, पण ही माहिती पण तेवढीच महत्त्वाची होती. आता सेवा म्हणाल तर काय करायची?
महिलांनो, तुम्हाला सांगते, मी त्या सेवा सुरू केल्या आहे म्हणून तुम्हाला पण मी सांगेल की या सेवा आवर्जून सुरू करा. याला तुम्हाला याला तुम्हाला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. सकाळी उठलं की विष्णू सहस्रनाम लावून द्यायचं. ताई आमच्या घरात सगळे झोपलेले असतात, तुम्हाला कानी येईल इतकं तर तुम्ही विष्णू सहस्रनाम लावून देऊ देऊ शकता. खूप मोठं आहे, मला माहिती आहे, आपल्याला वाचायला अडचण येते, पण जेव्हा चार महिने हे तुमच्या कानी पडेल याच्यातलं तो तुमचं पन्नास साठ टक्के पाठ होईल, मग नंतर वाचायला तुम्ही सुरुवात करू शकता. आता ज्यांना बसून ज्यांचं सगळं विष्णू सहस्रनाम पाठ आहे त्यांनी बिनधास्त रोज न चुकता अगदी सकाळ दुपार संध्याकाळ बारा ते साडेबारा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल अगदी रात्री सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. विष्णू सहस्रनामाचं पठण श्रवण तुम्ही करू शकता. भगवान श्रीहरी विष्णूंची खूप मोठी सेवा आहे. दुसरं, बऱ्याच कमेंट्स आल्या, ताई व्यंकटेश स्तोत्रमची आम्ही सेवा करू शकतो का? ह्या चातुर्मासामध्ये चार महिन्यामध्ये तुम्हाला दररोज बारा वाजता जर भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करणं शक्य झालं तर करा, किंवा चाळीस दिवस मासिक धर्माचे पाच दिवस सोडून चाळीस दिवस तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंची व्यंकटेश स्तोत्रमची एकवीस मंडलाची, म्हणजेच काय व्यंकटेश स्तोत्रम संस्कृतमधलं आपल्याला एकवीस वेळा पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्रम संस्कृतमधलं अवघी पंधरा ओव्यांचं आहे, आठ ओव्यांपर्यंत तुम्हाला ते पठण करायचं आहे. आता एकवीस वेळा कसं पठण करायचं? सुरुवातीचे वीस वेळा फक्त आठ ओव्यांपर्यंत पठण करायचं आणि जेव्हा तुम्ही एकविसाव्या वेळी पठण करणार असाल तेव्हा तुम्हाला सगळं पठण करायचं आहे, कारण नवव्या ओवीनंतर आपली फलश्रुती सुरू होते. फलश्रुती आपण एकदाच म्हणत असतो. ही सेवा तुम्हाला करायची आहे. चाळीस दिवस करा, एकवीस दिवस करा. आता मी तुम्हाला एक सांगू का, तीन दिवसाचं तेवढी भक्ती आपली पाहिजे की तीन दिवसात तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळेल. पण मी स्वतः सांगते, तीन दिवसात ती सेवा करू नका. करायची असेल तर एकवीस दिवस करा. अर्थात मध्ये मासिक धर्म आला तर पाच दिवस थांबवायचं, नंतर कंटिन्यू करायचं. त्याच्यामध्ये जर सुतक विटाळ आलं तर ती सेवा नव्याने सुरू करायची. सुरुवात तुम्ही अगदी बुधवारी केली, गुरुवारी केली तरी हरकत नाही, पण शक्यतो बुधवारी करण्याचा प्रयत्न करा. चातुर्मासामध्ये तुम्ही कधीही करू शकता, पण असेल शक्य जर तुम्हाला आत्ताच करायचं तुम्ही बुधवारी पण पठण करू शकता. लक्ष्मी प्राप्तीसाठी, कर्जबाजारीपणा कमी होण्यासाठी व्यंकटेश स्तोत्रमची रात्री बाराची सेवा इतकी प्रभावी आहे. माझ्या खूप चांगल्या स्वामी भक्ताला अनुभव आला आहे. सत्तर लाखाचं कर्ज अवघ्या एका वर्षात नील केलं त्या सेवेने. एवढी प्रभावी सेवा आहे ती. आता ज्यांना बारा वाजता पठण करणं शक्य होत नाही त्यांनी काय करावं? आता मी सध्या काय करते ते पण तुम्हाला सांगते. सकाळी उठल्यावर स्वतःची आंघोळ वगैरे झाल्यावर किचनमध्ये आल्यावर पहिलं विष्णू सहस्रनाम लावून देते हळूहळू आवाजात, कारण ते तीस मिनिटं लागतात ते ऐकायला. माझं पन्नास साठ टक्के पाठ आहे, पूर्ण पण नाही, कारण काही काही वेळा मी पण चुकते, कारण त्याच्यात फल फलश्रुती पण येते, म्हणून जेवढं येतं तेवढं मी श्रवण करण्याचा प्रयत्न करते. देवपूजा करताना दररोज तीन वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं मी पठण करते. सकाळी तीन वेळा, संध्याकाळी तीन वेळा, अकरा वेळा करावी खूप इच्छा असते, पण बाकीच्या पण सेवा असतात त्याच्यामुळे जमत नाही, म्हणून मी तीन वेळा पठण करते. सकाळी तीन, संध्याकाळी तीन याप्रमाणे पठण करते मी. हं, ते एक झालं. आता दुसरं, विष्णू सहस्त्रनाम मी ऐकते, मलाही वाटतं ते माझ्याकडनं वाचून व्हावं, पण बाकीच्या पण सेवा असतात आणि अर्थात संसारिक अडचणी, जबाबदाऱ्या बऱ्याच काही कारणांमुळे ते पठण होत नाही. पण हो, एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम दररोज अकरा वेळा मी पठण करते. काय आहे? ओम नमस्वनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादाय शिशोर्बहावे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटी युगधारिणे नमः. हे तुम्ही जेव्हा अकरा वेळा पठण कराल तेव्हा तुम्हाला विष्णू सह सहस्रनामाचं पठण केल्याचं फळ मिळत असतं. आता हे मी तुम्हाला हळू म्हणून दाखवलं, फास्ट म्हटलं तर आणि सगळं तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल. माझा व्हिडिओ मिळतो आहे तर बाकीच्या पण गोष्टी तुम्हाला मिळून जाईल. हे झालं तीन ज्या मी <clears throat> सेवा करतेच, आणि ह्या चातुर्मासात नाही रोज असते, पण चातुर्मासात या सेवेला जास्त भर दि-, दिला आहे, म्हणून मी तुम्हाला सांगेल तुम्ही पण या सेवा आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. हे सगळं झाल्यावर भगवान श्रीहरी विष्णूंची एक हजार ना-, नावं. आता दर बुधवारी या सगळ्या सेवा तुम्हाला जमणार आहे का नाही, तर दर बुधवार असो किंवा गुरु गुरुवार असो, भगवान बाळकृष्णांना, भगवान श्रीहरी विष्णूंचा मूर्ती फोटो असेल त्यांना, बाळकृ बाळकृष्ण असो, प्रभू श्री राम राम असो, कोणी नाही तर महाराज आहे, चराचरामध्ये आपले महाराज वा वास करतात, त्यांना तुम्ही एक हजार वेळा किंवा एकशे आठ वेळा तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंचं नाव घेऊन, ज्यांना एक हजार नावं येत नाही, विष्णू सहस्त्रनामावली, विष्णू सहस्त्रनाम वेगळं आहे, विष्णू सहस्त्रनामावली भगवान श्रीहरी विष्णूंचे एक हजार नावं आहे, त्याच्यातलं एक नाव पठन करता करता त्या-, त्याच्यातले सगळे आपल्याला एक हजार नावं पठन करता करता तुम्ही तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. ज्यांना नाही येत इतकं वाचता त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः एक तुळशीपत्र अर्पण करायचं. आता माझ्याकडे नाहीये. आता वाहिलेलं परत हातात घे-, घ्यायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, परत व्हायचं ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. या पद्धतीने तुम्ही एक हजार वेळा नाहीतर अकरा वेळा तरी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा तुम्ही उपासना सेवा करू शकता. जेवढ्या वेळा होईल तेवढ्या वेळा, नाही तर अगदी अकरा वेळा म्हणावं हरकत नाही. हे नसेल जम-, जमत तुम्हाला तर आपण आपल्या घरात हिंदू धर्मामध्ये तुळशीशिवाय घर अपूर्ण आहे. तुळशी मातेला दररोज संध्याकाळी आपल्याला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. सकाळी लावलं संध्याकाळी लावलं तरी हरकत नाही. संध्याकाळी आपण म्हणतो ना की लक्ष्मी यायचा टाइम असतो, तेव्हा तिथे दिवा लावताना अगदी एक मिनिटं लागतो. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः कारण ही सुद्धा भगवान विष्णूंची सेवा आहे आणि भगवान विष्णूंना तुळस तेवढीच प्रिय आहे. तिथे बसून केली किंवा देवघरासमोर बसून केली सेवा तरी हरकत नाही. आता हे झाल्यावर विष्णू गायत्री मंत्र दररोज सोळा वेळा पठण करा. महिलांनो, ह्या सेवा तुम्हाला सांगते आहे, तुम्हाला अवघड वाटत असेल पण खरं सांगते, अवघी दहा मिनिटं लागतात ही सगळी सेवा करायला, दहा पण नाही. म्हणजे आता मला सगळा सेवा करायला मला दहा मिनिटं लागतात, तुम्हाला पाच मिनिटं, चोवीस तासातले पाच मिनिटं काढा आणि ही सेवा करा, चार महिने करा, काय अनुभव येतो मला सांगा. व्यंकटेश स्तोत्रमची इतकी इतकी उच्च कोटीची सेवा आहे ना, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. तुम्ही खरंच पठण करा. तुम्हाला जर आर्थिक अडचण आली ना, म्हणजे कर्जबाजारीपणा आहे. आता कर्जबाजारीपणा म्हणजे घरात बसून कष्ट नाही करायचे आणि फक्त घरात बसून सेवा करायचं याला अर्थ नाही आहे. जो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो, ज्याच्यामध्ये कष्ट करायची ताकद असते आणि जो सेवा करत असतो त्याला याची फलप्राप्ती मिळतेच. आता मी माझ्यावरून सांगते, आपण स्वतःसाठी कधी सेवा करतो का? कोण आहे सांगा, कुठली स्त्री आहे जी आपल्यासाठी सेवा करते? कोणीच नाही करत. आपलं एकच असतं, मुला मुलींचं, नवऱ्याचं, सगळ्या घरच्यांचं चांगलं उद्या आपल्या, याच्या पलीकडे आपल्याला आयुष्यात काहीही नको आहे. म्हणून नवऱ्यावर जरी कर्जबाजारीपणा असेल, तुम्ही सेवा केली तरी हरकत नाही. पण ह्या सेवा या चातुर्मासामध्ये खूप जास्त महत्त्वाच्या आहे. चातुर्मासामध्ये देवाचं नामस्मरण, मंत्र, स्तोत्र जेवढं तुम्हाला जमेल मैत्रिणींनो तेवढं तुम्ही करा. याचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. याच्याबरोबर दर शनिवारी पिंपळाची सुद्धा सेवा करावी. जेव्हा तुम्ही त्या त्या झाडाची सेवा करत असता, भगवान श्री हरी विष्णू जर तुमच्यावर प्रसन्न झाले, तुमची सेवा त्या त्यांच्यापर्यंत गेली तर नक्कीच पित्रा पितृदोष सुद्धा खूप जास्त प्रमाणात कमी होतो. आणि हा दोष सगळ्यांना आहे, असा कुठलाच व्यक्ती नाही ज्याला पितृदोष नाही. तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांना आहे, कारण आपल्याकडनं पितरांची सेवा होत नाही. काही ना काही आपल्याला म्हणतो ना की त्रा त्रास आहे आणि खरं तर त्यांची सेवा केली पाहिजे, एवढी जमत नाही. म्हणून आपण भगवान श्री हरी विष्णूंची सेवा केल्यावर पितृसुद्धा तृप्त होतात. तुम्हाला सांगते, दररोज जर तीन वेळा विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली नाही बरं का, विष्णू सहस्त्रनाम जर तुम्ही तीन वेळा पठण केलं तर तुम्हाला कितीही प्रखर पितृदोष असेल तो कमी झाल्याशिवाय राहणार नाही. आता ह्या ज्या काही सेवा सांगितल्या आहे त्याच्यामध्ये एक येतं ते संक्षिप्त श्रीमद भागवत पारायण, ज्याचा ग्रंथ तुम्हाला माहिती आहे. आता संक्षिप्त श्रीमद भागवत पारायण ह्या चातुर्मासामध्ये जेव्हा जमेल एकादशीला तरी आवर्जून संक्षिप्त श्रीमद भागवत पारायणाचं तुम्ही पठण करा. ही सुद्धा खूप उच्च कोटीची सेवा आहे. पितृतृप्त झाले ना देवाचा आणि आपला मार्ग खूप जास्त प्रमाणात मोकळा होतो. महाराज आणि माझ्यामध्ये उभे आहे ते पितृ, त्यांना बाजूला करायचं आहे, त्यांना बाजूला करायचं म्हणजे त्यांना तृप्त करायचं आहे, त्यांना आनंदी ठेवायचं आहे. याच्यामुळे खूप जास्त प्रमाणात आपली सुद्धा तर जरूर तुम्ही ह्या चातुर्मासामध्ये एकादशी असो किंवा बुधवार असो, तुम्हाला जेव्हा जमेल तुम तेव्हा तुम्ही संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पठण करावं. आता ते त्या ग्रंथाचं पठण करायला अव अवघी तुम्हाला एक ते दीड तास लागणार आहे. ज्यांना तो ग्रंथ हवा आहे त्यांनी ब्याऐंशी झिरो आठ बहात्तर ब्याण्णव बारा या नंबरवर फोन करा किंवा जवळच्या केंद्रात तुम्हाला मिळून जाईल. ह्या चातुर्मासामध्ये तुम्हाला ह्या सेवा मी ज्या काही तुम्हाला सांगितल्या आहे त्या तुम्ही आवर्जून करावा. आणि खरंच मनापासून सा सांगते, मी सेवेला लागली आहे आणि मलाही वाटतं की ज्या छोट्या मोठ्या सेवा मी करते त्या तुम्हीही कराव्या. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.